आज लाडक्या बहिणींसाठी खुशखबर. तर लाडकी बहीण योजनेचा डिसेंबरचा हप्ता 1500 रुपये या जिल्ह्यांमध्ये आलेले आहे. तर आता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे 1500 डिसेंबरचा हप्ता इथं जमा झालेला आहे, तुम्हाला व तुमच्या जिल्ह्यात कधीपर्यंत लाडक्या बहिणींचा हप्ता इथं डिसेंबरचा जमा होईल या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना डिसेंबरचा हप्ता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की 1500 रुपये. तर आता नोव्हेंबरचा जो काही हप्ता आहे ते सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये इथं जमा झालेला आहे. तर आता महिलांसाठी सुरू केलेल्या महत्त्वाची योजना आहे. प्रत्येक महिलांना 1500 रुपये थेट खात्यामध्ये मिळते. सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबरचे जे काही हप्ते इथं तर पूर्ण महिलांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर आता डिसेंबरचे जे काही प्रतीक्षा आहे ते सुद्धा आता संपलेली आहे. तर डिसेंबरचा हप्तासुद्धा महिलांच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, जे की या जिल्ह्यांमध्ये. तर जमा होण्याची जी काही तारीख आहे 1 डिसेंबर ते 12 डिसेंबरच्या दरम्यान पहिल्या टप्प्याने टप्प्याटप्प्याने या जिल्ह्यात इथं जमा होणार आहे. तर यामध्ये नागपूर विभागातील, नंतर पुणे, नाशिक, मराठवाडा, मुंबई, कोकण. तर पहिल्या दिवशी जमा होणारे जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये नागपूर, अमरावती, यवतमाळ, भंडारा, वर्धा तर या जिल्ह्यांमध्ये जमा होणार आहेत. तर आता यामध्ये नागपूरमध्ये जे की आता ज्या महिलांनी eKYC केलेली आहे तर अशा लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे जमा होण्यास सुरुवात. तर नागपूरमध्ये 4,52,000 महिलांच्या खात्यामध्ये 778 कोटी रुपये जे की लाडक्या बहिणींचे जमा होण्यास सुरुवात, जे की डिसेंबरचा हप्ता आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये 4,10,500 महिलांच्या खात्यामध्ये 610 कोटी रुपये इथं जमा. त्यानंतर बुलढाणामध्ये 3,80,000 महिलांच्या खात्यामध्ये 470 कोटी, अकोल्यामध्ये 2,95,000 महिलांच्या खात्यामध्ये 542 कोटी रुपये, वाशिममध्ये 2,10,000 महिलांच्या खात्यामध्ये 320 कोटी, पुणेमध्ये 6,50,000 महिलांच्या खात्यामध्ये 980 कोटी, अहमदनगरमध्ये 6,20,000 महिलांच्या खात्यामध्ये 800 कोटी रुपये, नाशिकमध्ये 7,10,000 महिलांच्या खात्यामध्ये 100 कोटी रुपये, जे की या जिल्ह्यांमध्ये. आतापर्यंत आपण 9 जिल्हे बघितलेले आहे. नाशिक, अहमदनगर, पुणे, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर तर या जिल्ह्यांमध्ये. तर आता कोणत्या महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नसेल ते सुद्धा आपण व्हिडिओच्या शेवटला बघणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. जळगावमध्ये 5,40,000 महिलांच्या खात्यामध्ये 905 कोटी रुपये इथं जमा होण्यास सुरुवात. धुळेमध्ये 2,30,000 महिलांच्या खात्यामध्ये 940 कोटी रुपये इथं जमा होण्यास सुरुवात. नंदुरबारमध्ये 1,90,000 महिलांच्या खात्यामध्ये 275 कोटी रुपये इथं जमा. कोल्हापूरमध्ये 4,85,000 महिलांच्या खात्यामध्ये 727 कोटी रुपये इथं जमा.
सांगलीमध्ये 3,95,000 महिलांच्या खात्यामध्ये 492 कोटी रुपये इथं जमा. सातारामध्ये 4,10,000 महिलांच्या खात्यामध्ये 515 कोटी रुपये जमा. सोलापूरमध्ये 6 लाख महिलांच्या खात्यामध्ये 800 कोटी जमा. मुंबई शहरमध्ये 2,10,000 महिलांच्या खात्यामध्ये 420 कोटी रुपये जमा. त्यानंतर मुंबई उपनगरमध्ये 3,15,000 महिलांच्या खात्यामध्ये 575 कोटी. त्यानंतर ठाणेमध्ये आपलं जे येते 7,50,000 महिलांच्या खात्यामध्ये 950 कोटी. पालघरमध्ये 3,80,000 महिलांच्या खात्यामध्ये 570 कोटी. तर आता यामध्ये आपण जे काही जिल्हे यामध्ये बघितलेले आहे, तर यामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार, कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पालघर. रायगडमध्ये जे आहे ते आपलं 3,10,000 महिलांच्या खात्यामध्ये 465 कोटी. रत्नागिरीमध्ये 2 लाख महिलांच्या खात्यामध्ये 300 कोटी. सिंधुदुर्गमध्ये 1,40,000 महिलांच्या खात्यामध्ये 220 कोटी. लातूरमध्ये 3,90,000 महिलांच्या खात्यामध्ये 590 कोटी. उस्मानाबादमध्ये 2,95,000 महिलांच्या खात्यामध्ये 510 कोटी. त्यानंतर बीडमध्ये ते 4,85,000 महिलांच्या खात्यामध्ये 728 कोटी. नांदेडमध्ये 4,55,000 महिलांच्या खात्यामध्ये 682 कोटी. परभणीमध्ये 2,50,000 महिलांच्या खात्यामध्ये 375 कोटी. तर आता बरेच महिलांची eKYC इथे राहिलेली आहे. जर तुमची eKYC झाली तरच तुम्हाला पैसे तर मिळेल. अपात्र महिलांची यादीसुद्धा आलेली आहे. तर आपल्या OMT Information Tech अपात्र महिलांची यादी तर अपलोड केलेली आहे. तर आता या महिलांना लाडकी बहिणींचे पैसे तर मिळणार नाहीत, तर ते लगेच बघा. हिंगोलीमध्ये 1,75,000 महिलांच्या खात्यामध्ये 262 कोटी. तर आता यामधून अपात्र महिला ठरलेल्या आहेत. त्यानंतर इथे आपलं छत्रपती संभाजीनगर 5,20,000 महिलांच्या खात्यामध्ये 780 कोटी. जालनामध्ये 2,90,000 महिलांच्या खात्यामध्ये 435 कोटी. धाराशिवमध्ये 2,60,000 महिलांच्या खात्यामध्ये 360 कोटी. चंद्रपूरमध्ये 3,85,000 महिलांच्या खात्यामध्ये 580 कोटी. त्यानंतर गडचिरोली 1,80,000 महिलांच्या खात्यामध्ये 260 कोटी रुपये इथं जमा होण्यास सुरुवात. तर यामध्ये आता ज्या महिलांची eKYC झालेली आहे तर अशाच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात. भंडारामध्ये 2,10,000 महिलांच्या खात्यामध्ये 290 कोटी. गोंदियामध्ये 2,05,000 महिलांच्या खात्यामध्ये 310 कोटी. तर आता कोणाला पहिल्यांदा पैसे तर मिळतात, तर ज्यांच्या खात्याची eKYC पूर्ण आहे, आधार लिंक खाते आहे, DBT आहे, त्यांचे बँक खाते ॲक्टिव्हसुद्धा आहे, त्यांचं जे की संपूर्ण माहिती व्यवस्थित बरोबर आहे, पैसे आले नाहीत तर त्याचे काय करायचे आहे तुम्हाला. सर्वप्रथम तुम्ही तुमच्या बँकेचे eKYC तपासून घ्या. आधार सेंडिंग म्हणजे तुमचं बँकला आधार सेंडिंग आहे की नाही चेक करून घ्या. ॲक्टिव्ह आहे की नाही तुमची बँक चेक करून घ्या. DBT status तपासा. बँक खाते बंद नसणे आवश्यक आहे. जवळच्या महिला व बाल विकास कार्यालयामध्ये संपर्क साधा. ज्या कोणा लाडक्या बहिणींना पैसे इथं मिळत होते त्यानंतर अचानक बंद झालेले आहे. जर तुम्ही नारीशक्ती दूत किंवा पोर्टलवरून किंवा वेबसाईटवरून तुम्ही तुमचा फॉर्म भरलेला असेल तर अशाने चेक करून घ्या. आता ज्यांना कोणाला लाडक्या बहिणींचा डिसेंबरचा हप्ता इथं जमा झालेला नसेल तर घाबरण्याचं काही कारण नाही. तर आता 10 ते 12 दिवसाच्या सर्वच महिलांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा होईल. तर सर्व लाडक्या बहिणींना eKYC ज्यांची राहिलेली आहेत तर त्यांनी लगेच eKYC करून घ्या, ज्या लाडक्या बहिणींची eKYC राहिलेली आहेत. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.